आठवणी चॅनलमुळे अनेक लोकांना प्रथा ऐकण्याची एक संधी मिळते आणि या चॅनलनी आमच्याकडनं ही सेवा करून घेतली आणि ते प्रदर्शित करते, त्याच्यामुळे आम्हाला आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आठवणमध्ये स्वागत आहे. Gurupornima विशेष असा आपला कार्यक्रम चालू आहे आणि म्हणून आजही आपण एक गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आज मी पुण्याजवळच असलेल्या नांदोशी या गावामध्ये आलेली आहे आणि पुण्यापासून अगदीच जवळ आहे. पुण्यापासून जो सिंहगड रोडला जो रस्ता जातो त्या सिंहगड रोडवरती किरकटवाडी नावाचं एक गाव आहे डाव्या हाताला, आणि तिथनंच पुढे किरकटवाडीतनं अगदी सरळ सरळ पुढे आलात की नांदोशी नावाचं गाव आहे. या नांदोशीमध्ये हा एक मठ छोटासा बांधला गेलेला आहे, जो आहे सद्गुरु साधू बाबा आणि सद्गुरु गेनभाऊ हगवणे यांचा. सद्गुरु साधू बाबा यांचा जो मठ आहे हा सासवड रोडवरती भिवरी म्हणून गाव आहे, त्या भिवरीमध्ये त्यांचा मोठा मठ आहे. हे आहेत गेनभाऊ दादा हगवणे आणि ह्यांची ही समाधी आहे. जी लोक इथे नमस्कार करतायत सगळे, ही समाधी आहे गेनभाऊ दादा हगवणे यांच्याच पादुकांचा आज इथे गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रम होत आहे. इथे कार्यक्रमाची सांगता झालेली आहे आणि आता तुम्ही बघू शकताय की सगळी मंडळी आवराआवर करत आहेत. ही आहे पालखी. या पालखीमध्ये दादांच्या पादुकांची मिरवणूक काढण्यात आली होती. आम्हाला यायला थोडा वेळ झाला. हे आहेत सद्गुरू गेनभाऊ दादा हगवणे आणि त्यांची पालखी आणि ह्या त्यांच्या पादुका. तर ह्याच पादुकांची मिरवणूक होऊन आता या पादुका पुढे जाणार आहेत. तर आपल्याला ह्या बघायला मिळतील ह्या पुढे कुठे जाणार आहेत. आता इथे प्रसादाचा वाटप होतोय. हा प्रसादाचा वाटप होत असताना कार्यक्रम संपुष्टात आल्यामुळे मंडळींनी आवराआवरीला सुरुवात केली. सगळ्याच साधकांनी चहूबाजूनं भराभर सतरंजांच्या घड्या घातल्या आणि आजूबाजूला जो केर कचरा पडला होता तोही उचलायला सुरुवात केली. इकडे बाहेर थोडं परिसरात आल्याच्या नंतरनं छान असं हिरवगार मला दिसलं आणि थोडंसं लोकांशी बातचीत करावीशी वाटली, परंतु वेळ फार कमी आहे, कारण ही आवराआवर करून इथनं या पादुका बाहेर न्यायच्या आहेत. तर इथे महिलांना मात्र त्यांचा मोह आवरला नाही आणि त्यांची इच्छा होती की मंदिरामध्ये त्यांना ज्या ज्या मूर्त्या आहेत राधाकृष्णाच्या त्याच्यासमोर त्यांना एक फोटो हवा होता. आपणही त्याप्रमाणे या महिलांचे फोटो काढले, थो-, छोटासा व्हिडिओ घेतला आणि ताबडतोबच आपल्या पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात केली. म्हणजेच पादुकांच्या जी, अ, मिरवणूक आहे ती मिरवणूक करत आपल्याला ह्या पादुका घेऊन जायच्या आहेत. त्या
आपण पुढं चालायचं, पादुका माग. आपण पुढं बाहेर हो, बाहेर बाहेर जा, बाहेर जा, बाहेरून घ्या. आम्ही बाहेर चाललोय तिकडं रस्त्याकडं.
परब्रह्म सद्गुरु
जय जय गुरु महाराज गुरु परब्रह्म. तू माग जा कविता ताई, तू माग जा.
जय गुरु महाराज परब्रह्म सद्गुरु.
जा पुढं वरती ज्योती, जा पुढं. सद्गुरु राजा गुरु महाराजा करी कृपा मजवरी.
सद्गुरु राजा गुरु महाराजा करी कृपा मजवरी.
हा सद्गुरु राजा गुरु महाराजा करी कृपा मजवरी.
सद्गुरु राजा गुरु महाराजा करी कृपा मजवरी.
इकडे हा साधू साधू बाबा साधू
साधू साधू बाबा साधू
टाळ्या वाजवा. साधू साधू बाबा साधू.
साधू साधू बाबा साधू.
जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. चला
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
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 जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. साधू साधू बाबा साधू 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 बाबा साधू.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु साधू बाबा महाराज की जय, सद्गुरु दादा महाराज की जय, गुरु माता की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, जय रघुवीर समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, पार्वती हर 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 राधे श्याम.
ही मिरवणूक आपण आत्ताच पाहिली आणि अशा पद्धतीने ह्या पादुका आता या गाडीमध्ये गेलेल्या आहेत. ह्या आता जाणार आहेत वर्षभरासाठी हबप श्री नारायण दगडे यांच्या घरी. आणि कोणालाही सद्गुरूंचं दर्शन घ्यायचं असेल पादुकांचं तर नारायण दगडेंच्या घरी जाऊन तुम्ही त्याचे दर्शन घेऊ शकता. तर मंडळी, तुम्हाला आजचा भाग नक्कीच आवडला असेल. गुरुपौर्णिमेला विशेष हा कार्यक्रम होता आणि इथेच आज आपल्या कार्यक्रमाची आपण सांगता करत आहोत.
आठवणी चॅनलमुळे अनेक लोकांना ऐकण्याची एक संधी मिळते आणि या चॅनलनी आमच्याकडनं ही सेवा करून घेतली आणि ते प्रदर्शित करते, त्याच्यामुळे आम्हाला आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.